कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याबाबत पुढील दोन महिन्यात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुधवारी विधानसभेत दिलंय. कोल्हापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजू माने यांनी केलेल्या उपोषणाला आमदार चंद्रदीप नरके यांनी पाठिंबा दिला होता. जिल्ह्यातील विविध संघटनांनी या मागणीला दुजोरा दिला होता. या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडत सातत्यानं पाठपुरावा केला होता. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याबाबत पुढील दोन महिन्यात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुधवारी विधानसभेत दिले. राजू माने आणि आमदार नरके यांनी याच मागणीचा पाठपुरावा विधानसभेत केला होता. कोल्हापूर शहरालगत असलेल्या बेचाळीस गावांच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्राधिकरणमध्ये करवीर तालुक्यातील सदतीस गावं आणि हातकणंगले तालुक्यातील पाच गावांचा समावेश आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी प्रादेशिक योजना मंजूर असून या योजनेतील तरतुदीनुसार विकास परवानग्या दिल्या जात आहेत. मात्र जर विशेष नियोजन प्राधिकरण स्थापन करून या बेचाळीस गावांचा सर्वांगीण विकास होणार असेल तर येत्या दोन महिन्यात त्याबाबत माहिती मागवून सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत बोलताना सांगितलंय. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके यांनी प्राधिकरणच्या मुदतवाढीच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत त्याऐवजी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याची मागणी केली होती. उद्योगमंत्र्यांच्या या आश्वासनामुळे कोल्हापूरच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणारा हा निर्णय लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे.